हरिओम. अध्याय सहावा, ओवी क्रमांक एक्क्याऐंशी ते त्र्याण्णव. जितात्मनः प्रशान्तस्य परमात्मा समाहितः शीतोष्णसुखदुःखेषु तथा मानापमानयोः. ज्याने आपले मन जिंकले आहे आणि जो अत्यंत शांत आहे त्याच्या ठिकाणी आत्मा हा आत्मभावाने राहतो, म्हणजे तो अनुभवाने परमात्मरूप बनतो. शीत अथवा उष्ण, सुख अथवा दुःख, मान किंवा अपमान ही प्राप्त झाली असता तो निश्चल असतो. तया स्वांतःकरणजिता सकळ कामोपशांता परमात्मा परौता दूरी नाही. जैसा किडाचा दोषु जाये तरी पंधरे तेची होये, तैसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्पलोपी. हा घटाकारू जैसा निमालिया तया अवकाशा, न लगे मिळो जाणे आकाशा आनाठाया. तैसा देहाहंकारू नाथिला हा समूळ जयाचा नाशिला, तोची परमात्मा संचला आधीची आहे. आता शीतोष्णाची वाहणी तेथ सुखदुःखांची कडसणी, इये न समाती काही बोलणी मानापमानाची. जे जया वाटा सूर्यु जाये तेउ ते तेजाचे विश्व होये, तैसे तया पावे ते आहे तोची म्हणूनी.
देखे मेघौनि सुटती धारा, तिया न रुपती जैसिया सागरा, तैसी शुभाशुभे योगीश्वरा नभती आने. अशा त्या पुरुषाने आपलं अंतःकरण जिंकल्यामुळे आणि त्याच्या सर्व इच्छा निवृत्त झाल्यामुळे त्याला परमात्मा कुठे पलीकडे लांब नाही. ज्याप्रमाणे हिणकस सोन्यामधून मिसळलेल्या धातूंचा दोष निघाला तर तेच शंभर नंबरी सोनं होतं, त्याप्रमाणे अहंकाराचा नायनाट झाला असता जीवाला ब्रह्मत्व ठेवलेलंच आहे. घट फुटून हा घटाचा आकार नाहीसा झाला असता त्यातल्या पोकळीला आकाशात मिळण्याकरता ज्याप्रमाणे दुसऱ्या ठिकाणी जावं लागत नाही, त्याप्रमाणे ज्याचा हा मिथ्या देहाहंकार कारणासह नाहीसा झाला आहे तो मूळचाच सर्वत्र भरलेला परमात्मा आहे. आता थंड आणि उष्ण असे प्रकार किंवा हे सुख आणि हे दुःख अशी निवड, तसंच हा मान आणि हा अपमान अशी समजूत, ह्या गोष्टी त्या पुरुषाच्या ठिकाणी मुळीच संभवत नाहीत. कारण की सूर्य ज्या मार्गाने जातो तितका जगाचा भाग प्रकाशित होतो, त्याप्रमाणे त्याला जे जे प्राप्त होतं ते त्याचंच स्वरूप आहे. वर सांगितलेली द्वंद्वे त्याच्या ठिकाणी संभवतच नाहीत. पहा, मेघापासून ज्या पावसाच्या धारा पडतात त्या ज्याप्रमाणे समुद्राला बोचत नाहीत, त्याप्रमाणे शुभाशुभे ही योगेश्वराच्या आत्मस्वरूपाहून भिन्न नसल्यामुळे त्याला ती द्वंद्वे प्रतीत होत नाहीत. ज्ञानविज्ञानतृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकांचनः. ज्ञान आणि विज्ञान यांच्या योगाने म्हणजे विज्ञानाच्या निरासात खाली राहिलेलं जे ज्ञान ते तद्रूपच बनल्याने ज्याचं चित्त समाधान पावलं आहे, जो निश्चल आहे, जितेंद्रिय आहे, मातीचं ढेकूळ, दगड अथवा सुवर्ण यांच्या ठिकाणी ज्याची दृष्टी समान आहे, जो अशा गुणांनी युक्त आहे त्याला योगी म्हणतात. जो हा विज्ञानात्मक भाव तया विवरिता जाहला वाव, मग लागला जव पाहो तव ज्ञान ते तोची. आता व्यापकु की एकदेशी हे ऊहापोही जे ऐसी, ते करावी ठेली आपैसी दूजे नवीण. ऐसा शरीरीची परिकौतुके परब्रह्माचे नि पाडे तुके, जेणे जिंतली एके इंद्रिये गा. तो जितेंद्रियु सहजे तोची योगयुक्तु म्हणिजे, जेणे साने थोर नेणिजे कवणे काळी. देखे सोनियाचे निखळ मेरुये सणे ढिसाळ, आणि मातियेचे डिखळ सरिसेची मानी. पाहता पृथ्वीचे मोल थोडे ऐसे अनर्घ्य रत्न चोखडे, देखे दगडाचे निपाडे निचाडू ऐसा. अनुभवाला येणारं जे हे दृश्य जगत, त्याचा विचार करता ते त्याच्या दृष्टीने मिथ्या ठरलं. आणि मग आपण कोण आहोत असं जेव्हा तो पाहायला लागला तेव्हा ज्ञान तेच आपण आहोत असं त्याला कळलं. आता द्वैतच नसल्यामुळे मी व्यापक आहे किंवा मर्यादित आहे अशी वाटाघाट करण्याचं त्याच्या ठिकाणी सहजच थांबतं. अशा रीतीने ज्या कोणी एकाने आपली इंद्रिये जिंकली आहेत तो देहधारीच असतो, परंतु सहजच तो परब्रह्माच्या बरोबरीचा ठरतो. तो सहजच जितेंद्रिय आहे आणि त्यालाच योगयुक्त म्हणावे आणि त्याला लहान थोर असा भेद कोणत्याच वेळेला प्रतीत होत नाही. पहा, शुद्ध सोन्याचा मेरू पर्वता एवढा प्रचंड ढीग आणि मातीचं ढेकूळ तो सारखंच मानतो. पाहायला गेलं तर पृथ्वीची किंमत त्यापुढे काही नाही असं शुद्ध अमूल्य रत्न असेल तरी पण तो ते दगडासारखंच मानतो, इतका तो निरीच्छ असतो. हरिओम.